चला तर आज पाहूया सुरणाची भाजी. सुरण व्यवस्थित साफ करून बारीक फोडी करून घेतल्या. स्वच्छ धुवून एका पाण्यामध्ये आपण एक बूच असं आगळू घालून थोडा वेळ ठेवून द्यायचा आणि मग एक चमचा पॅनमध्ये तेल घालून एक चमचा जिरं, थोडीशी लसूण, थोडीशी कढीपत्ता, क्रश केलेलं आलं घालून परतून घेऊन मग त्यामध्ये लाल तिखट मसाला, गरम मसाला, हिंग, हळद, चिकन मसाला घालून व्यवस्थित परतून घेतलं. त्यामध्ये मग सुरणाच्या ज्या फोडी असतात त्या काढून घेतल्या आणि व्यवस्थित परतून घेतलं. मीठ घालून छान असं परतून घेतल्याच्यानंतर पाणी घालून आपल्याला सुरण वाफेवरती शिजवून घ्यायचं. थोडं सुरण असं शिजून झाल्याच्यानंतर आपल्याला 5 ते 6 त्यामध्ये कोकमं घालून घ्यायची. कोकमं घालून घेतल्याच्यानंतर परतून झाकण मारून पुन्हा व्यवस्थित असं छान शिजू द्यायचं. चिकन मटणापेक्षा भारी सुरण होतं अशा प्रकारे केलं तर. हे मी नुसतं ओल्या नारळाचा किस घालून ही सुरणाची भाजी केलेली आहे. खूप छान होते, आपण पण नक्की करा. हे बघा, ओल्या नारळाचा एक वाटी मी किस घेऊन व्यवस्थित परतून त्यानंतर शेवटी आपल्याला त्यावर कोथिंबीर घाल.